ग्रामीण विकास मंत्रालयाने सहायता गटाची पोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केलेला आहे योग्य उत्तर असणार आहे जिओ मार्ट टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे योग्य उत्तर असणार आहे सुकृता पॉल युनेस्कोने नुकताच राम बान गेट आणि रामपाट यांना कुठे पुरस्कार दिलेला आहे योग्य उत्तर असणार आहे अमृतसर जाहीर झालेल्या यलईएडीएस so, रँकिंगमध्ये कोण अव्वल आहे योग्य उत्तर असणार आहे तामिळनाडू अलीकडे प्रतिष्ठित एफ आय एच पुरस्कार कोणी जिंकलेला आहे योग्य उत्तर असणार आहे संविता पुनियात ग्रामीण विकास मंत्रालयाने स्वयसहायता सहायता गटाची पोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केलेला आहे योग्य उत्तर असणार आहे जिओ मार्ट टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे च योग्य उत्तर असणार आहे सुकृता पॉल भारताकडून ऑक्सकर्ड दोन हजार चोवीससाठी पाठवण्यात आलेल्या दोन हजार अठरा एव्हरी वन इज हिरो हा चित्रपट कोणत्या भाषेतील आहे so, योग्य उत्तर असणार आहे मल्याळम ग्रामीण विकास मंत्रालयाने स्वयंसहायता गटाची पोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केलेला आहे योग्य उत्तर असणार आहे जिओ मार्ट टागोर साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे So, योग्य उत्तर असणार आहे सुकृता पॉल युनेस्कोने नुकताच राम बांग गेट आणि राम पाट यांना कुठे पुरस्कार दिलेला आहे so, योग्य उत्तर असणार आहे अमृतसर नुकताच जाहीर झालेला या ए डी एस रँकिंगमध्ये कोण अव्वल आहे कोणतं राज्य आहे तामिळनाडू अलीकडे प्रतिष्ठित यफ आय एच पुरस्कार कोणी जिंकलेला आहे योग्य उत्तर असणार आहे सविता पुनिया प्रसिद्ध झालेल्या स्किल रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार नुसार भारतात काम करण्यासाठी सर्वात पसंतीचे राज्य कोणते बनलेले आहे योग्य उत्तर असणार आहे केरळ